तर नवरात्र म्हणजे नेमकी काय?
देवता एकच आहे पार्वती माता, तिलाच आपण दुर्गा माता म्हणतो.
हां, हां, हां.
तिला अनेक नावं आहेत. त्यापैकी ही एक 9 नावं तिला प्रदान झालेली आहेत.
हं.
नवरात्रीच्या मध्ये आपण जरी उपवास करत असताना त्यामध्ये भजन केलं, कीर्तनामध्ये जाऊन बसलो, तर नक्कीच आपल्याला देवीची उपासना केल्यानंतरून आपल्याला फल प्राप्त होईल.
हं, हं. हं. हां.
शिवाजी महाराजांनी तिची उपासना केली की ते बल, ती शक्ती आणि दुर्योधनांचा विनाश करण्यासाठी जी काही ताकद लागते, ती ताकद मला दे.
हं, हं, हं.
कारण की त्यावेळेस हे जे काही महिषासूर होते, हे असे 5 महिषासूर आपल्या या स्वराज्यावरती तुटून पडले होते आणि त्यांचा वध करण्यासाठी जी ताकद हवी होती, जी शक्ती हवी होती, ती जगदंबा मातेकडून शिवाजी महाराजांना मिळत होती.
हां. हं, हं, हं. हां.
म्हणून ती उपासना त्यांनी केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये खूप पूर्वीपासून देवीची उपासना केली जाते आणि त्यापैकी महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ते पुरातनसुद्धा आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या आपले सगळेच महाराष्ट्राची जो इतिहास तो तिथं जोडला गेलेला आहे.
हं, हं. हं. हां.
प्रत्येक स्त्रीने हा विचार केला पाहिजे की आपण काय करू शकू, आपल्यामध्ये किती ताकद आहे, ह्याची प्रत्येकाने जाणीव केली पाहिजे, जाणीव बाळगली पाहिजे आणि आपला जो काही एक आणि एक क्षण आहे तो सार्थकी लावला पाहिजे.
आज जसं आपण आधुनिक काळातली जे navratri वगैरे बघतो, तर ती कशी साजरी केली पाहिजे?
हं. आपल्याही जीवनामध्ये जर कोणतं संकट आलं, तर नक्कीच आपण त्या नवदेवींची उपासना करावी, नवरात्रीची उपासना आपण करावी आणि आपल्याला ते गुण आपण स्वतः प्राप्त करावेत आणि आपल्या संकटांवरती आणि आपल्या दुःखावरती आपण विजय मिळवावा.
हं. हां.